मजबूतीनं लढतात. मंत्री छगन भुजबळांकडून पडळकर, खोत यांचं कौतुक करण्यात आलंय. कमी वेळात संघटनेला मोठं केलंय. मंत्री गिरीश महाजनांनीही कौतुक केलंय.
आमची ती परिस्थिती नव्हती खानावळ लावायची. माझे वडील शिक्षक होते, परंतु स्वेच्छा निवृत्ती घेतली होती आजारी असल्यामुळं. 3-4 हजार रुपयाची पेन्शन होती, खानावळ लावणं शक्य नव्हतं. माझी आई शेतात काम करणारी, आमच्या शेळ्या जनावर होती. रोज सकाळी 8 वाजता म्हसवड सांगली, आता तासगाव आगाराच्या इथं जर काही प्रतिनिधी असतील तर त्यांना माहित आहे, म्हसवड सांगली नावाची एसटी ही आमच्या पडळकरवाडीतून जायची.
हा संघर्ष करण्यासाठी गोपीचंदराव पडळकर, सदाभाऊ यांचं संघर्षमय जीवन कुणाला सांगायला पाहिजे असं नाही, ते आपल्या सगळ्या कार्यकर्त्यांना माहिती आहे, महाराष्ट्रामध्ये माहिती आहे. जिथे जिथे अन्याय आहे, गरिबांवर जिथे जिथे अन्याय होतो आहे, त्या त्या ठिकाणी ही मंडळी नेहमी मजबूतीनं पाठीमागे उभे राहतात, झोकून देतात.
एका चांगला मतदारसंघ त्यांनी निवडला, मतदारसंघामध्ये ते 40,000 निवडून आले आणि तिथल्या जनतेचे कामही ते मोठ्या ताकदीने करत आहात. निश्चितपणाने 20-25 वर्ष त्यांना काही प्रॉब्लेम येणार नाही. आम्ही मागच्या दारानं आलोय, ते आता पुढच्या दारानं आले. परंतु चळवळीमध्ये येणारा कार्यकर्ता हा निवडणुका लढवण्यासाठी येत नसतो, मतदारसंघ बांधण्यासाठी येत नसतो, तर त्या समाजाचे प्रश्न सोडवण्यासाठी येत असतो आणि राज्यभर भटकावं लागतं. निवडणुका जिंकायच्या.